अत्यंत आनंदाचा सण आहे. देवांनी अनेक घरांमध्ये गुढ्या उभा केलेल्या आहेत. त्यामध्ये महाराजांचं जन्मघर जेऊरचं भैरवनाथ मंदिर, बावडेकरांचं घर, त्यानंतर जामसांडेकरांचं आणि डॉक्टर गुप्तेंची मठी, तर अशा अनेक ठिकाणी आजही गुढ्या उभा आहेत केलेल्या आणि त्या अखंड गुढ्या उभा केलेल्या आहेत. तर या गुढीचं महत्त्व आणि महात्म्य जे काय आहे ते महाराजांचं या भजनामध्ये आता आलेलं आहे. तेव्हा आज उद्या गुढीपाडवा आहे, तर त्यानिमित्तानं आज आपण हे भजन इथं सगळ्यांनी देवांच्यासाठी घेऊया. उभारुनी गुढी विजयाचा मार्ग चालूया, जय दत्त चिले जय दत्त चिलेचा हा मार्ग चांगला, जय दत्त चिले जय दत्त चिलेचा हा मार्ग चांगला. उभारुनी गुढी विजयाचा मार्ग चालूया, जय
दत्त चिले जय दत्त
चिलेचा हा मार्ग चांगला,
जय दत्त चिले जय दत्त
चिलेचा हा मार्ग चांगला. जीवनाची काठी सत्व वस्त्र पांघरुया, त्यागाची प्रेमाची केशरी किनार लावूया, गोड नाम साखरेची माळ घालूया, सत्व रक्षणा कडुलिंबाची डहाळ बांधूया, आला आला फुलून वाहूया, भक्तिगंध चाफा दुरित सांडुनी शिरकमलाचा गडू ठेवूया, वरती गडू ठेवूया. उभारुनी गुढी विजयाचा मार्ग चालूया,
जय दत्त चिले दत्त चिलेचा
जय हा मार्ग चांगला,
जय दत्त चिले जय दत्त चिलेचा
हा मार्ग चांगला. अथांग या आकाशाचा वर्ण अति नील, विविध रंगी भक्तीचा वर उठू कल्लोळ, मजबूत पाया आमचा आम्हा गगन ठेंगणे, अहंकार नाही हे भक्तीचे सांगणे, भक्तीचे सांगणे. उभारुनी गुढी विजयाचा मार्ग चालूया,
जय दत्त चिले जय दत्त
चिलेंचा हा मार्ग चांगला,
जय दत्त चिले जय दत्त चिलेचा मार्ग चांगला.
जीवनाच्या सायंकाळी उतरते गुढी, क्लेश नाही आम्हा तयाचा, जाऊ निरंजनी. नित्य निरंतर सण हा कृपेचा, या राहो धरेवर. आहे भरवसा माझा माझ्या चिले देवावर, चिले देवावर. उभारुनी गुढी विजयाचा मार्ग चालूया.
जय दत्त चिले, जय दत्त चिलेंचा हा मार्ग चांगला. जय दत्त चिले, जय दत्त चिलेंचा हा मार्ग चांगला. जय दत्त चिले, जय दत्त चिलेंचा हा मार्ग चांगला.
हा
मार्ग चांगला,
हा.
मार्ग चांगला.
अवधूत.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.